अंमली पदार्थाच्या गुन्ह्यांबाबत विवक्षित पोलीस स्टेशनमध्ये काम करत होते. अमली पदार्थ विषयक गुन्हे लक्षात घेता ॲन्टी नार्कोटिक्स टास्क फोर्सची स्थापना करण्यात येणार आहे. या टास्क फोर्सच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यात अंमली पदार्थांचे गुन्हे नियंत्रित करण्यासाठी राज्य शासन प्रयत्न करीत आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. याप्रकरणी सदस्य रोहित पवार यांनी प्रश्न उपस्थित केला होता.
जाणार का?
सन्माननीय रोहित पवारजींनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. पहिल्यांदा तर मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण A N T F anti narcotic task force हा त्या ठिकाणी स्थापित केलेला आहे आणि हा टास्क फोर्स स्थापन करून आता आपण व्यवस्था अशी केली आहे की पूर्वी आपलं जे काही नार्कोटिक्स आपण काम करायचो ते फक्त काही विविक्षित आपल्या पोलीस स्टेशनमध्ये करायचो. आता त्याची व्याप्ती आपण वाढवली आणि राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आपण आता नार्कोटिक्सचा फोर्स जो आहे याच्या अंतर्गत आपण करतो आहोत. विशेषतः नार्कोटिक्सच्या संदर्भात मुळामध्ये याच्यामध्ये केंद्र सरकारने, केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी राज्यांचे डीजी आणि गृहमंत्री यांची एक एकत्रित बैठक घेऊन त्याच्यामध्ये ड्रग्सच्या विरुद्ध आपल्याला एकत्रित लढाई लढावी लागेल आणि त्यामुळे स्टेट स्पेसिफिक लढाईने ही लढाई आपल्याला लढता येणार नाही अशा प्रकारचे निर्देश दिले. जिल्हाधिकाऱ्यांच्या अंतर्गत देखील आता एक कोऑर्डिनेशन कमिटी त्यांनी तयार केलेली आहे आणि आता आपण बघितलं असेल रोज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया करतोय, म्हणजे तीनशे कोटी नाही, आता आपली पण कारवाई माझ्याकडे एक्झॅक्ट आकडा नाही पण आता तो कदाचित पन्नास हजार कोटीच्या घरात पोहोचला असेल. हा, फार मोठ्या प्रमाणात. आत्ता परवा तीन हजार कोटीचं पकडलं, त्याच्या आधी अठराशे कोटीचं पकडलं, त्यामुळे एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे नाही आहे पण मी अंदाजे आपल्याला सांगतो इतक्या मोठ्या प्रमाणात ही कारवाई सगळी आपल्याकडे चाललेली आहे. त्याच्यामुळे आत्ता काय होत आहे की इंटेलिजन्सचं शेअरिंग होत आहे आणि त्या शेअरिंगच्या आधारावर आपण देखील बाहेरच्या राज्यांना त्या ठिकाणी इंटेलिजन्सचं शेअरिंग करतो आहे. एवढंच नाही तर आता जसं मुंबई आहे, आता सातत्याने आपल्याकडे हे सांगितलं जायचं की बाबा जे काही कॉलेजेस आहेत त्याच्या बाहेर टपऱ्यांवर किंवा पानटपऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई केली जाते किंवा तिथे ड्रग्ज विकले जातात. जवळपास मुंबई पोलिसांनी सायलेंटली कुठलाही गाजावाजा न करता बावीसशे अशा प्रकारच्या टपऱ्यांवर कारवाई केली आणि त्यांचं अतिक्रमण देखील काढून टाकलेलं आहे.
उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, आता प्रत्येक जिल्हा स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ विरोधी समिती स्थापन करण्यात आली आहे. अशा समित्या देशभर स्थापन करण्यात आलेल्या असून त्याचा आढावा केंद्र सरकार घेते. बंद कारखान्यांमध्ये अंमली पदार्थांची निर्मिती होत असल्याचं निदर्शनास आल्यामुळं शासन बंद असलेल्या कारखान्यांवर लक्ष ठेवून आहे. बंद कारखान्यात अंमली पदार्थांची निर्मिती होत असल्याचं आढळल्यास कारवाई करण्यात येत आहे. तसंच रसायन आधारित अंमली पदार्थ बनवण्यात येत असल्यामुळं रसायनांच्या आयातीवरही शासन लक्ष ठेवून आहे. यापुढे राज्यातील पोलीस अधिकाऱ्यांचा अंमली पदार्थांच्या गुन्ह्यामध्ये संबंध आढळून आल्यास त्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलं. ललित पाटील प्रकरणांमध्ये कडक कारवाई करण्यात आलेली आहे. अंमली पदार्थ गुन्ह्यात पूर्वी अंमली पदार्थ पुरवठादाराच्या चौकशीपर्यंत तपास मर्यादित राहत होता. यापुढे ही चौकशी पुरवठादारापर्यंत मर्यादित न राहता त्याचे सर्व संबंध शोधण्याचं काम होत आहे. याबाबत केंद्र सरकार अस्तित्वात असलेला कायदा सक्षम करत असून गरज भासल्यास राज्यातही स्वतंत्र कायदा करण्याचा प्रयत्न शासन करणार आहे. अंमली पदार्थ कुरिअरच्या माध्यमातून येत असल्याचे प्रकार समोर आले आहेत. याबाबत कुरिअर कंपन्यांना देखील विशिष्ट कार्यप्रणाली दिली आहे. असे कुठलेही संशयित पॅकेट आढळून आल्यास त्याची पडताळणी करून पोलिसांना कळवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. राज्यात व्यसनमुक्ती केंद्र सुरू करणं महत्त्वाचं आहे. अनेक संस्थांचे व्यसनमुक्ती केंद्र आहे, त्यांच्याशी चर्चा करण्यात येईल. मुंबई, पुण्यात पी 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 तत्वावर असे केंद्र सुरू करण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. या प्रश्नाच्या चर्चेत सदस्य अस्लम शेख, सदस्य श्रीमती देवयानी फरांदे, अनिल देशमुख यांनी भाग घेतला.
विचारला पाटील यांच्या संदर्भात, मला असं वाटतं की त्या केसमध्ये अतिशय कडक कारवाई करण्यात आलेली आहे. एक तर एखादा आरोपी काय म्हणतो याची क्रेडिबिलिटी नसते, पण तपासामध्ये असं कुठे आढळून आलेलं नाही. यांनी पोलिसांशी संगनमत केलं होतं आणि हे संगनमत गेले दोन तीन वर्ष त्याचं चाललेलं आहे आणि त्याच्या आधारावर त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली, पहिल्यांदा आपण असं केलं आहे की चार पोलीस जे आपले कर्मचारी आहेत यांना आपण तीनशे अकरा खाली बडतर्फ केलाय. आणि आम्ही मी स्वतः ही घोषणाच केली आहे की ड्रग्सशी संबंधित जर थेट सहभाग कुठल्या पोलिसाचा मिळाला तर त्याला सस्पेंड करण्याच्या ऐवजी तीनशे अकरा खाली त्याला डिसमिस केलं जाईल आणि ती पहिली कारवाई याच्यामध्ये केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकावर आपण त्या ठिकाणी कारवाई केली आहे, दहा लोकांवर कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे, अधिष्ठात्यांवर त्यांना आपण त्या ठिकाणी काढून टाकलेलं आहे आणि आता त्यांचा जर क्रिमिनल अँगल असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल. तिथले जे दुसरे डॉक्टर होते त्यांना आपण त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यामुळे या संदर्भातली सगळी कारवाई जी आहे ही कारवाई आपण केलेली आहे.